आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक ऑगस्ट पासून पैशासंबंधित काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा जुलै महिना संपण्यासाठी जेमतेम सात ते आठ दिवस उरले आहेत. गुरुवार येत्या एक ऑगस्ट पासून पैशांशी संबंधित व इतर काही महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया येत्या एक तारखेपासून कोणकोणते नियम बदलणार आहेत. नंबर एक, एस बी I bank म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एच डी एफ सी बँकेच्या नियमात मोठा बदल. देशातील खाजगी क्षेत्रातील मोठी बँक एच डी एफ सी ने आपल्या क्रेडिट कार्ड संबंधित नियमांमध्ये बदल केला आहे. लक्षात ठेवा, हे बदललेले नवीन नियम येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक ऑगस्ट पासून देशभरामध्ये लागू होणार आहे. या निर्णयामुळे आता एच डी एफ सी बँकेच्या ग्राहकांच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे, कारण येत्या एक ऑगस्ट पासून क्रेडिट कार्डद्वारे भाडे भरणे महाग होणार असून एच डी एफ सी बँकेच्या क्रेडिट कार्डचा वापर करून थर्ड पार्टी प्लॅटफॉर्मवरून भाडे भरण्यासाठी एक्स्ट्रा चार्जेस ग्राहकांना द्यावे लागणार आहे, जसे की क्रेड, पेटीएम, मोबिक्विक व फ्रीचार्ज सारख्या थर्ड पार्टी ॲपद्वारे केलेल्या भाड्यांच्या पेमेंटवर एक टक्का एक्स्ट्रा चार्ज आकारण्याची घोषणा बँकेने केली आहे. त्याशिवाय दुसरे महत्त्वाचे म्हणजे एस बी I bank म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने देखील आपल्या कोट्यावधी ग्राहकांना झटका दिला आहे. आता क्रेडिट कार्डच्या माध्यमातून सरकारी ट्रान्झॅक्शन म्हणजे सरकारी व्यवहार केल्यानंतर क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांना रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाहीत. एस बी I बँकेचा हा नवीन नियम पंधरा जुलै पासून लागू करण्यात आलेला आहे. नंबर दोन, सर्व मोबाईल वापरणाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाकडून अर्थात ट्रायकडून अलीकडे मोबाईल सिम कार्ड संबंधित एक नवीन नियम लागू करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात फसवणुकीच्या घटना देशामध्ये वाढत आहेत. या वाढणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. ट्रायने एम एन पी म्हणजे मोबाईल नंबर पोर्टेबिलिटीशी संबंधित नियमात सुधारणा केली आहे. आता या नवीन नियमांतर्गत सिम कार्ड हरवल्यास किंवा खराब झाल्यास तुम्हाला कमीत कमी सात दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजेच आता तुम्ही नवीन सिम कार्ड घेतल्यास किंवा सिम कार्ड पोर्ट केलेले असल्यास आता सात दिवसांपर्यंत इतर कोणत्याही नेटवर्कवर तुम्हाला स्विच करता येणार नाही, म्हणजेच नेटवर्क बदलता येणार नाही. हा नवीन नियम एक जुलै पासून संपूर्ण देशभरात लागू झालेला आहे. आता नंबर तीन, घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी तेल कंपन्या I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited दर महिन्याच्या एक तारखेला घरगुती गॅस सिलेंडरच्या आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या एक तारखेला म्हणजे गुरुवार एक ऑगस्ट रोजी देखील सरकारी तेल कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी गॅसच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. येत्या एक तारखेला सरकारी तेल कंपन्यांनी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी केल्या तर सर्वसामान्य जनतेला काहीसा दिलासा मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.